राज्य हिंदवी कमावलं, भल्या भल्यांना नमवलं, राज्य हिंदवी कमावलं, झालं भारत मातेचं, झालं भारत मातेचं भलं. राज तुमच्यामुळं, तुमच्यामुळं, तुमच्यामुळं हो, राज तुमच्यामुळं, तुमच्यामुळं, तुमच्यामुळं हो. असा अलौकिक राजा, असा अलौकिक राजा, खरा वाली जनतेचा, असा अलौकिक राजा, खरा वाली जनतेचा, आदर्श जयवंताचा, आदर्श जयवंताचा, आदर्श भारतीयांचा. आमचं शौर्य घुसळलं, रक्त भगवं उसळलं, आमचं शौर्य घुसळलं, रक्त भगवं उसळलं, वाघाचं आलं बळ, वाघाचं आलं बळ. राज तुमच्यामुळं, तुमच्यामुळं, तुमच्यामुळं हो, राज तुमच्यामुळं, तुमच्यामुळं, तुमच्यामुळं हो. देश होता संकटात, लीला शंभूची अगाध, देश होता संकटात, लीला शंभूची अगाध, भक्तांची ऐकून साद, भक्तांची ऐकून साद, आला शिवबा हा जन्मास, आला शिवबा हा जन्मास. सारं विश्व दणाणलं, चर आचर आनंदलं, सारं विश्व दणाणलं, चर आचर आनंदलं, मन मेलेलं जागलं. राज तुमच्यामुळं, तुमच्यामुळं, तुमच्यामुळं हो, राज तुमच्यामुळं, तुमच्यामुळं, तुमच्यामुळं हो. होते वैरी महाक्रूर, हैवानाचे अवतार, होते वैरी महाक्रूर, हैवानाचे अवतार. शूर मावळे मुठभर, शूर मावळे मुठभर, केला गनिमीचा वापर, केला गनिमीचा वापर. जिजाऊंच्या मनातलं रामराज्य साकारलं, जिजाऊंच्या मनातलं रामराज्य साकारलं, रडू रयतेचं, रडू रयतेचं थांबलं. राज तुमच्यामुळं, तुमच्यामुळं, तुमच्यामुळं हो, राज तुमच्यामुळं, तुमच्यामुळं, तुमच्यामुळं हो. भूक तहान विसरुनी रक्ताचं केलं पाणी, भूक तहान विसरुनी रक्ताचं केलं पाणी. वीर बाणा स्वाभिमानी, वीर बाणा स्वाभिमानी, वाघ ठाण्या हिंदुस्थानी, वाघ ठाण्या हिंदुस्थानी. तुमचं पडता पाऊल, देव वाचले देऊळ, तुमचं पडता पाऊल, देव वाचले देऊल, शील मातांचं, शील मातांचं राखलं. राज तुमच्यामुळं, तुमच्यामुळं, तुमच्यामुळं हो, भल्या भल्यांना नमवलं, राज्य हिंदवी कमावलं, झालं भारत मातेचं भलं. राज, राज तुमच्यामुळं हो.